कसे हा, कसे आहात तुम्ही?
पाणी बंद करून सांगता बाबा भावचा पाणी.
बरे आहात ना?
बरे बरे. शूटिंग कर सगळे.
भाई काय बोलतात तब्येत पाणी? हा, शूटिंग करून घेते, व्हिडिओ बनवते.
नमस्कार मंडळींनो, तर आता आपण इलाव आमचे ग्रामदैवत श्री देव रवळनाथ महाराज यांचा आज महाअभिषेकाचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने आपण आलो दर्शनासाठी आणि आता इथे दर्शनाला लाईन लागलेली आहे आणि महाप्रसाद पण चालू होणार आहे. चला तर आपण दर्शन घेऊया.
ए मी आहे.
तर मंडळी या बघा, जोरात पावसाचं आगमन झालेलं आहे कोकणात. पावसाळ्यासारखं पाऊस गेलेला आहे बघा. तर नक्कीच मंडळी, आमचे ग्रामदैवत श्री रवळनाथ महाराजांच्या महाअभिषेकात पाऊस पण येईल जोरात. बघा, पावसाचं आगमन झालेलं आहे.
मंडळी आता कोकणात बघा तुम्ही पाऊस बघा कसं पडतोय, एकदम जून महिन्यासारखं. आता दररोज संध्याकाळचं पाऊस पडू लागलाय कोकणात. आणि ह्यो नजारा बघा कोकणातलो. आपण आता देवळात महाअभिषेकाचा कार्यक्रम होतो, तिकडनं वेताईदेवी मातेच्या चरणापाशी हिला पाया पडू. हे बघा वातावरण बघा कोकणातला. आता दुपारची वेळ आहे आणि एकदम हिरवागार शांत. श्री वेताईदेवी माते की जय. चला नजारो बघा हिरवगार काय आहे तो.
आणि ह्या फक्त कोकणातच दिसू शकता तुमका. मे महिन्यात, आता मे महिनो जवळजवळ सुरुवातच आहे मे महिन्याची, अर्धो महिनो झालेला आहे आणि पावसान दररोज संध्याकाळचा योग चालू केलेला आहे. वरुणरायाचं लवकर आगमन झालेलं आहे यावर्षी कोकणात. चला आपण इकडनं घरात जाऊया आता पावसाचा आनंद घेत. यो बघा मंडळी, एकदम पावसाळ्यासारखं ढगांचो गडगडाट पण चालू आहे, आवाज येत असतलो तुमका. आणि आता आपण आनंद घेत. हे बघा,
अरे हे बघ, आम्ही पण येतो बघ, हे बघ येतो, 10 मिनिटात पोहोचतो.
वेताळदेवी मंदिरातून निघालोय.
पाऊस बघा मंडळी, लय जोरात पाऊस येलोय आणि आपण थांबलो आता झाडाखाली. ॲक्च्युली पावसाळ्यात झाडाखाली थांबूचा नसता, पण थोडं निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी आपण थांबलो. सुभाष आमचे ब्रदर गेलेत, ते बघा भाऊ तिकडे गेलेत आंबो शोधूक त्यांच्या कलमाचो कलाम कसा बांधलेला त्या बघू गेलेत. हे बघा नजारो बघा. चला आता लवकरच आपण जाऊया घरात, नाही आता भिजणार आपण पूर्ण, एवढं पाऊस चालू झालेला आहे. ए चल सुभाष, भेटलो का आंबो? लवकर चल. आणि हे बघा इकडे कोकणातील आमचे बंधुराज सुभाष डांगे आंबे जमा करतात. आंबे जमा केलं, पावसाचा वेगळा आनंद इकडे. जून महिने येलेला, पावसाळा येलेला आहे, तसं पाऊस पडतं. आणि हे बघा 3 आंबे भेटलेत, दाखव कसले नवीन स्टाईलमध्ये कलाम जोडलेला वाटतं. हे बघा, तोतापुरी कलंबी जॉईंट नवीन लागवड. आणि इकडे कलंबाचा आंबो हे बघा. चला आता पावसाचा आनंद घेऊन आपण जाऊया. आता भिजूक झालेला आहे, त्यामुळे आता पळत पळत जाऊचा लागतं. चला वीज बघ. या बघा चाकरमाने इकडे मुंबईत पाऊस नाही म्हणून इकडे भिजतात.
मामा मामा सानूला बोलव ना.
काय सानू कुठे आहे?
सानूला. सानू खाली बोलव.
सानू वरती भिजते पावसात आहे.
खाली बोलव भिजायला.
चला पुढे.
थांब, इलय मी, इलय थांब.
ए सानो, साना खाई गेली आमची. या बघ आमचा, या बघा म्हणजे आमचा नवीन जोडपा चालला मुंबईत आणि काय काय गोटावून घेऊन चालला बघा कोकणात.
चल हा, चल.
फणस घेऊन जातात काय? खरोखर घेऊन चालला? मुंबई घेऊन चाललास? ही बघा आमची आरवी मस्ती करताना कोकणात. आणि आमच्या आता मंडळी चालली आहेत, बंधुराज गोट्या शेठ, सुदेश डांगे आणि पिंट्या शेठ. बोजा बघा, हे बघा, इकडे बोजा, इकडे बोजा. एक दिवस अगोदर चाललेत, आपण जाणार उद्या. बोजा फक्त बघा तुम्ही, गोट्या शेठचे बोजा बाहेर पण होते, आतमध्ये पण होते. बघा हे चला पाया पडलास, चला सगळ्यांच्या पाया पडा, वडीलधाऱ्यांच्या. चला नाही ना, ए चल, ए गोट्या चला पटपट. चला, चालले चाकरमानी चालले बघा मुंबई गोणे घेऊन. येताना बॅगे घेऊन येतात ना, आता गोणे घेऊन चालले. सगळ्या फणस आंबे सगळे घेऊन चाललेले आहेत गोणे घेऊन.
ताकती ताकती.
हे आरू चल. हे बघा आमची सानू कोकणात काजी भाजताना आईसोबत. आकडे भाजून झालेले आहेत.
कोकणात आमचं सुंदर आहे.
काय स्वर्गा पक्ष.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता चाललो मुंबई, बॅक टू मुंबई. जड अंतकरण आता गावाक मजा करून झालेली आहे 8-10 दिवस.
बस झालं ना.
आणि चालला होता मुंबई, बॅक टू मुंबई. चला let's go. सानू आरू इकडे आई आणि वाईफ आणि आपली माया शेठ पुन्हा एकदा आपण गेलेले आहेत नेऊ स्टेशनपर्यंत.
बघ बघ बस बस ते बस छोट्या बसते.
तर मंडळी आपण आता इला वैभववाडी स्टेशनाक आणि आता जातलो आहे ना तुतारी एक्सप्रेस आहे आणि S1मध्ये. चला बॅक टू मुंबई.
तुम्हाला येऊ शकत नाही.
कोणतरी घेवा ना.
हे तुम्ही घेताय बरोबर आहे.
हा.
तिथे घे.